नमस्कार मित्रांनो, बसल्या बसल्या सहज एक डोक्यात विचार आला, चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर मित्रांनो, जीवनात पत्नी का प्रेमिका? मित्रांनो बघा, बऱ्याच जणांच्या आयुष्यात अशा घटना घडलेल्या असतात आणि त्याच विषयी आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, एका मुलाच्या आयुष्यात कोणाचा जास्त असर असतो किंवा राहतो? तर मला पण हा प्रश्न कोणीतरी विचारलाच होता आणि त्याचं उत्तर मी त्याला दिलं आणि मला वाटलं ते तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर चला, मी काय उत्तर दिलं ते तुम्हाला सांगते. तर परत प्रश्न आपण परत एकदा ऐकूया. तर जीवनात सगळ्यात महत्त्वाचं कोण असतं, पत्नी का प्रेमिका? तर याचं उत्तर मी सांगितलं प्रेमिका. तर त्याने विचारलं का? तर मी सांगितलं प्रेमिका तीच असते जी एक गर्मजोश बरे मुलाला नासमज, जल्दबाजी, आतुर, कामुक आणि बिघडलेल्या मुलाला ती सावरते आणि तेव्हा जाऊन तो सरळ झालेला बिघडलेला मुलगा चांगला होऊन तो पत्नीच्या वाट्याला येतो, म्हणून प्रेमिका. पण बऱ्याच मुलांच्या आयुष्यात या उलट देखील झालेलं असते. पण मित्रांनो, बऱ्याच जणांच्या आयुष्यात प्रेमिका हेच उत्तर असतं. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओशी तुम्ही सहमत आहात का? तर मित्रांनो, तुम्ही या उत्तराशी सहमत आहात का? जर असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो.